भूतावणी बघ.
माझं नाव सोनू, ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या वर्षीचा माझा ना लास्ट व्हिडिओ. अजून आता उद्या, उद्या नाही, अजून आता मी रात्री व्हिडिओ शूट करायला. आज आहे 31st, 31st आहे. तुला आज ना 31st काय दाखवतो, माझी समंता आली आहे. 2024 ना आता फक्त किती, आता किती वाजले माहिती आहे? जायला येणार आहे 2024, आता 2025 लागणार आहे ना. हा, मी ना आज 31st party करायला, मी आणि समंता, समंताचे डॅडी आहे ना. समंता, काय करायला? हां, डॅडी समंताचे काय करायला दाखवतो. 2024मध्ये आता गेलेलं वर्षामध्ये सगळं विसरून जायचं आणि अजून नवीन जे वर्ष येते ना ते चांगलं स्वागत करायचं. अजून जे येते ते चांगलं आपण पॉझिटिव्ह विचार ते करायचं, अजून चांगलं चांगलं विचार करायचं, लाईफमध्ये पुढं जायचं, सक्सेस व्हायचं आहे ना समंता. आता समंता माझी अजून मोठी होती आहे, अजून थोड्या दिवसांनी स्कूलला जाते, प्ले ग्रुपला आहे ना. हो, लागलं हिला अगरबत्ती पोळ्याला अजून आठवण आहे ना. समंताची डॅडी आता काय करायला दाखवतो तुम्हाला, ऐकत नाही. हां, मस्तपैकी ऑफिसवरून आल्यात ना, रेडी हो, पाय धुवून घेतल्यात, जसं आहेत ना रेडी तसंच ना त्याने करायला. तर अजून ना ते बाहेर जायचं आहे ना आता, त्यासाठी चला दाखवतो त्यांचं चिकन. हे बघा, कुकरमध्ये मस्तपैकी घातल्यात. अजून इथं बघा, समंतासाठी करायला छानपैकी. अजून इथं आमचं आहे, फोडणी घातला तर थोडंसं आता ह्याला फ्राय करून देतात. नंतर वरून हे कोथिंबीर, अजून खोबरं, मसाला पण घालतात. अजून आम्हाला ना आता बाहेर जायचं आहे. समंता, मी ना, समंता मी आता बाहेर जायला मस्तपैकी आता रेडी झालेला आहे. समंताला मला आज थोडी टिक्की काजळ लावायचं आहे, थोडं तिला तर कॅप घालणारच आहे. चला, बाहेर कशाला जायचं आहे आपल्याला? आ? समंता पार्टी करेंगे म्हणते है ना. ए, तसं करणे, ए अग्गा, तसं काय करते? ए अग्गा, तसं करायचं नाही. चला बाहेर जाऊया आता. त्यांचं अजून थोडंसं आहे, आपल्या आम्ही बाहेर जाणार तेव्हा मी तुम्हाला बोलते नंतर. चला, शेअर करते तुम्हाला पण. बाहेर चला, समंताचं डॅडीचं चिकनचं बनवणं झाले. आता येऊन आरामने जेवणार आम्ही. आता ना आम्ही चाललो ना कुठं माहिती आहे? केक आणायला चाललो. चला, आज ना थोडं बाहेर हेच काय म्हणतो, लय हे असते थोडे हॉटेलमधनं ते हॉटेल वाटे ते काय म्हणतो लोकांचं काय 31stचं पार्ट्या भारी असतात. आम्हाला अजून बाहेर जायचंच आहे आता ना. समंताच्या डॅडीचा बड्डे आलेला आहे म्हणून आम्ही ना आता घरातच गेलो, ह्या बारीत गेलं नाही. अजून रात्री कुठं जायचं आता? चला, नंतर बोलते. तर ना हे काय म्हणतो, केक घ्यायला आला होता. इथं बघा, आयंगर बेकरीमध्ये इथं केक छान भेटतात सांगलीमध्ये. अजून तिथं काय म्हणतो, असं लाईन लागेल तर कुठं माहिती आहे? दारूच्या दुकानाला. असं कसं देवाच्या दर्शनाला कसं लाईन लागते बघा, तसं लाईन लागेल तर मी तुम्हाला जाताना दाखवते. समंताला आता चालायचं आहे एकच मिनिट. चालली आहे समंता.
चला, केक घेणं झाले. आम्ही ना पॅनकेक घेतला हो, असं मोठं केक आम्हाला ना, मला तर केक पसंतच नाही, पॅनकेक पसंत आहे मला. हे छोटे छोटे छान असते ना. तिकडे ये, इकडे जाऊत आपण, इकडे ये, तुला इथं दाखवतो, ये आपण तिथं जाऊ. इथं हे रहिमतुल्ला आहे ना, तिथं ना काय म्हणतो, चिकन तंदूर घेणार आहोत. घरात चिकन केलं खरं, थोडं व्हेरायटीज म्हणून स्टार्टरला कसं त्यासाठी नाही तर आमचं होलेलं इथं दाखवतो. ते भाजलेले. इथं बघा, वेटिंगला किती लोक आल्यात ना आज बाहेर. आज ना खरंच लई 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 रश राहते. घरात केलेलं आज बरं पडते बाहेरच्यापेक्षा, आहे ना? समंता, समंताचे डॅडी ना तिथं थांबलेले आहेत. इथं बघा, इथं हे सगळं भेटते, पोस्टर आहे. हे घेऊयात त्यांना, स्प्राईट घेऊयात रात्री पियाला, आहे ना? कुरकुरे पण आहेत. समंता तसंच जिद करणार काही मागायला त्यांना, आहे ना? कुरकुरे घेणं म्हणलं ना, समंता पण कुरकुरे घेतली माझी. आता जेवते ना, तिनं पण रात्री खाते ना, आहे ना समंता? असं 12 वाजेपर्यंत चेवी राहणार आहे सर केक कट करायला. अगर समंता चेवी असल्यानंच आम्ही केक करणार, नाही तर सकाळी करणार. चला बघूया. चिकन तंदूर आणला मस्तपैकी. तू पसंत येते खायचं, भाजलेला आहे, है ना? भाजलेला आहे ना? छान आहे, छान आहे, तिखट आहे बघा. जेवण करून आला जस्ट, आता बाहेर 10 वाजलेला आहे. कवर घालायला आला होता. चला, कवर घालाय आला गाडीला रे. लाईट कसं चमकायला आहे बघा. समंताला कॅप घातला असं थोडंसं उगाच जस्ट असं. हा, जाऊ चल डॅडी, कवर घातल्यावर जाऊत ना. असं थंडी आहे बाहेर बघा, पोराचा आवाज एवढं. हां, बाहेर ना आता 10च्या बाद ना 31stला तर ना बाहेर निघूनच, कारण एवढं ड्रिंक केलेले, दारू पिलेले लोक असतात सांगणे. चला, दारूच्या आम्ही बाहेर गेलो होतो ना तेव्हा दारूच्या दुकानाला कसं मंदिरमध्ये प्रसादाला दर्शनाला लाईन लागणार तसं लाईन लावाल ते माहिती आहे. करलात नाटक अजून 12 वाजणे.
मच्छर, मच्छर, मच्छर.
मच्छर कुठे आले? मेले. स्प्राईट पिवलेला तर समंता स्प्राईट प्यायला असं करते, सांगणे लय करते नाटक. मग मला प्यायला कसं त्रास होतोय, समंता कसं करायला माहित नाही तुम्हाला. माझं आता काढून घेत ती स्प्राईट प्यायला लय हे करते नाटक तिनं. देव वाजलेले 12 वाजेपर्यंत चेवी राहतो नाही काय गॅरंटी, काय आमचं गॅरंटी नाही. समंता कसं करते, दे, दे, असं करेल आहे. ढकणाने चुटू चुटू पिते डुंगू.
कसं मस्ती करला बघा इथं दोन्ही हे.
बोट लाव, बोट लाव.
हे किडा माझ्या घरात आले इथं. घोडाचं किडा आहे बघा, है ना? घोडा किडा आले ना आमच्या इथं. समंता, आम्ही आतरण त्यांनी सगळं घातलेलं आहे आता.
पकड.
समंता कसं करेल बघा इथं. आता थोडेच ना कमी आहे ह्यांच्या दोघांचं, अजून चेवी आहे म्हणजे समंता. आम्ही ना 12 वाजल्या चेवी राहायला सक्सेस झाला आहे ना. ते गाईज, आता ना 2 मिनिटच कमाई 12 वाजता आम्ही ना आता बघा इथं आता पत्र आम्ही ना डान्स केला. हा, हे समंताचं केक आहे ते पॅन केक. अजून आमचं पण can cake, pan cake आहे, सॉरी. काय रे, हे चाकू आणला आम्ही. हे केक आहे. केक हे कसं ओपन करता मला? होय.
थांब ना.
झाले ना, कट करू. काय बी लावू नका.
हनुमान चालीसा.
ए, तुम्ही पण बसा ना, उचलून घेऊन बसा म्हणे काढा. हा, आता 12 वाजाय, फक्त 1 मिनिट बी नाही आज शायद 1 मिनिट कम असेल है ना. समंताचे डॅडी केक कापल्यात. हे पण काढू तरी आपण.
ते नको.
नको.
ते नको करू.
हा, ते समंताचं पॅन केक आहे, असू दे, तेच कट करणार आहे आम्ही. हे बाहेर वाजले बघा, happy new
Happy new year Samantha, happy new year Sonu, happy new year मन.
बाहेर वाजले ना फटाकड्या.
Happy New year, happy
Happy new year, happy new year सगळ्याला. Wish you, wish you happy new year guys. आमचं केक पण बाहेर आला. वाव, नाईस. हे साईडचं पण काढा रे, साईडचं पण काढा.
ए थांब थांब थांब.
समंता घातली हात. अम्मा चाट चाट, हा चाट.
Happy
new year काकी. Happy new year. Cake
हा, उचलून
उचलून घ्या रे, इथं बसा साईडला.
लाईट चालू कर, लाईट चालू कर.
आमचं लाईट चालू कर ग बाहेरचं.
Happy new
Happy happy new year. ए इकडे ये.
थांबा, केक खाऊन जावा.
आम्ही पण कापायला. Happy new year Samantha.
Happy new year.
चला.
आता आम्ही केक कापतो, नंतर बोलतो. एकच मिनिट, मला रील करायचं. न्यू इयर. अम्मा, केक गेले का रे?
अरे कॅरीबॅग राहते का त्याला बाहेर?
होय हा.
कॅरीबॅग राहते असं.
हा. हे जाऊ दे. ह्याला काढाव कसं मग?
त्याला बी carry राहते खालून हा.
हा, हे असं काढायचं आहे गाईज. गेलं कामातलं आमचं.
चलते, प्रॉब्लेम नाही. चला ठेवा.
ह्याला कसं काढ?
काढा.
जाऊ दे आता.
चला.
समंताला दाखवा इकडे इकडे. Happy new year
happy new year समा. हे समंताला cake.
Wish you, wish you happy new year.
Happy new year Cake घ्या.
या या.
आपल्या भूताने बघ.
तू घे हातात हातात.
छान आहे ना केक? छान आहे.
हातात घे, हातात घे. तू घे, तूच तू घे.
सुपर.
घे, तूच तू घे.
मम्मीने आता केक कापला. केक सुपर आहे, पायनॅपलचं फ्लेवर. आम्ही ना काय म्हणलं माहितीये, असं काय म्हणतं, लूज मध्ये असं एक एक आणलं. ते जास्त असल्यानं ना आम्हाला लई होते दोघांना. अजून हे दोन दोन फ्लेवर छान येतात ना, छानपैकी.
खाऊ.
छान होतात.